श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं एक स्वतःचं सुंदर असं घर असावं, पण कधी पैशांची अडचण तर कधी कामात अडथळे येतात. पण तुम्हालाही वाटत असेल की स्वामींच्या आशीर्वादाने तुमची वास्तू साकार व्हावी, तर आज आम्ही तुम्हाला अशी सेवा सांगणार आहोत जी श्रद्धेने केल्यास अशक्यही शक्य होईल आणि तुमचं स्वप्नातलं घर सत्यात उतरेल. तुमचे घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही काही अत्यंत प्रभावी अशा स्वामींच्या सेवा तुम्हाला सांगणार आहोत. पण त्या अगोदर जर तुमचीही तुमचं स्वतःचं घर असावं अशी इच्छा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी चरित्र सारामृत वाचन. रोज स्वामी चरित्र सारामृताचे किमान तीन अध्याय तरी वाचावेत. जर शक्य असेल तर सात दिवसाचे एक सप्ताह पारायण करावे. व्यंकटेश स्तोत्र पठण. वास्तुप्राप्तीसाठी दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचावे. रोज स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावून माझं स्वतःचं घर होण्यातील सर्व अडथळे दूर होऊ देत असं मनापासून संकल्प सोडावा. दररोज श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या किमान अकरा माळी जप कराव्यात. आणि त्याचबरोबर काही विशेष उपाय. सेवेसोबतच काही छोटे उपाय देखील खूप मदत करतात. प्रत्येक गुरुवारी स्वामींना पुरणपोळीचा किंवा बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवावा किंवा स्वामींना ज्या गोष्टी प्रिय आहेत त्याचा नैवेद्य दाखवा आणि तो प्रसाद गरिबांना वाटा. त्याचबरोबर ओम वास्तुपुरुषाय नमः, ओम वास्तुपुरुषाय नमः या मंत्राचा जप केल्याने वास्तुदोष दूर होतात आणि घराचे योग जुळून येतात. अन्नदान. आपल्या क्षमतेनुसार गरजूंना अन्नदान करा. स्वामींना अन्नदान खूप प्रिय आहे. आणि लक्षात ठेवा, Swami म्हणतात, तू प्रयत्न कर, फळ मी देईन. सेवा करताना मनात शंका न ठेवता पूर्ण विश्वासाने करा. जेव्हा तुमची श्रद्धा आणि स्वामींचे आशीर्वाद एकत्र येतात तेव्हा मनातल्या सर्वच इच्छा नक्कीच पूर्ण होतात. ही सेवा आजपासूनच सुरू करा आणि स्वामींवर संपूर्ण भार टाका. तुमची वास्तू लवकरच साकार होईल. अशक्य ही शक्य करतील Swami. तुमचं स्वतःची वास्तू असण्याचं स्वप्न लवकरच पूर्ण होत. स्वामींची ही सेवा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा व आपल्या Swami परिवारामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.